दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
रासेगाव येथे अपघातात एक ठार, एक जखमी. अपघाताच्या बाबत कायमचा अग्रेसर असलेला नाशिकपेठ महामार्गावरील दिंडोरी तालुक्यातील रासेगाव येथे दि चौदा रोजी रात्रीच्या सुमारास दुचाकीच्या व कंटेनरच्या भीषण अपघातात धोंडारपाडा येथील एक तरुण युवक जागीच ठार झाला असून त्यासोबत असलेला एक जण गंभीररित्या जखमी झालेला असून त्यास नाशिक येथे उपचारार्थी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिंडोरी तालुक्यातील धोंडारपाडा येथील युवक अजय नरहरी गहिले, वय वीस व त्याचा सोबती, नाव माहीत नाही, हे दोघे त्र्यंबकेश्वर येथून नाशिक पेठ महामार्गाहून धोंडारपाडा येथे जात असताना राशीगाव परिसरात नाशिक पेठ महामार्गावर जात असताना बालाजी कंपनीच्या कंटेनर क्रमांक एम एच चार एल ई या क्रमांकाच्या कंटेनरने कट मारल्याने मोटरसायकलवरील दोन युवक जागेवर कोसळले. त्यात एक जण जागीच ठार झाला तर एक जण जखमी झाल्याचे माहिती मिळाली. पुढील तपास पोलीस हवालदार पालवी, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस हवालदार पवार, पोलीस हवालदार भोईर, पोलीस हवालदार सूर्यवंशी तसेच दिंडोरी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण, दिंडोरी.
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.